पण तिथे म्हणे लवकर घ्या म्हणे महाराज परत हे होईल.
आता करतात प्लास्टिक सर्जरी आगा कर्मी जेवणावे तै सुख दुःखी फळायावे, आपापल्या कर्मानुसार इथं याप्रमाणे प्रेरणा देतील त्याप्रमाणे माझ्या कृतीप्रमाणे ह्या अभंगाचा अर्थ तुमच्या सन्मुख ठेवण्याचा मी प्रयत्न यत्न करतो. मी कोणी असं काही मोठा विद्वान नाही आहे, लक्षात घ्या. आज हरिभक्तपणाचे गुरु डॉक्टर महंत आचार्य शास्त्री महाराज यांच्या आदेशाने हरिभक्तपरायणाच्या वैजयंताताई मिसाळच्या भगवान बाबांच्या नात आहेत, त्यांनी या ठिकाणी आग्रह केला. 8 वर्ष या जेलमध्ये जाता जाता आणि कीर्तन चालू आहेत, भागवत कथा चालू आहेत, बाबांचं चरित्र कथा भाग चालू आहे. सर्वत्र बाबांच्या या पुण्य जयंतीच्या निमित्तानं भरपूर कार्यक्रम चालू आहेत आसपास. तसं याही ठिकाणी आज या जयंती निमित्तानं हा मोठा उत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहात. भाग्यवान आहोत आपण. का करावं त्यांचं स्मरण? याचं कारण आहे हरपले आपण बेपावे, ते संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेचे सदा. हरवलोय आपण या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये, या शहरामध्ये, या बाजार हाटामध्ये आपण स्वतःला विसरलेलो. विसरलात का नाही? आहे का आठवण आहे का? आजार झालेला सुद्धा तुम्हाला कळत नाही. इतकं बेभानपणानं संसार तुम्ही करताय. या संसारामध्ये राहता राहता आपण स्वतःला विसरलोय. आणि संत काय करतात? तुम्हाला जागं करतात. बाबांनो, या जगाकडे पाहू नका, या बाजाराकडे पाहू नका. हा बाजार, हा हाट, हे मार्केट तुम्हाला कन्फ्युज करेल. एक संत असा चालला होता मार्केटमधून, त्यांनी ते बघितलं. काय बघितलं? क्वचित विद्वत गोष्टी क्वचित सुरामत्त कलह, असं सुंदर कीर्तन चाललेलं संभाजीनगरमध्ये. ते त्यांनी ऐकलं, त्याला वाटलं कीर्तनच भारी. क्वचित विद्वत गोष्टी, पण पुढे गेला सुरामत्त कला, दारू पिऊन एकमेकाला मारताना पण ते दिसलं त्याला. मग हे खरं का हे खरं? आत्ता सुंदर कीर्तन आपण ऐकलं, विवेचन ऐकलं, विद्वानांच्या चर्चा आपण ऐकल्या, आणि लगेच त्यांनी काय बघितलं? सुरामत्त कला क्वचित वीणानादम, कुठेतरी हलका सुंदर संगीत, मधुर मधुर संगीत कानावर पडले, असं वाटलं आता हेच खरं आहे. पण पुढं पाऊल टाकतोय, पुढं गल्लीत जातोय, तर काय बघितलं त्यांनी? क्वचितच्या हा हे तिरुदिगम, एक स्त्री बांगड्या फोडत नवऱ्याच्या शवावर अकांड तांडव करताना दिसतो महाराज. लक्षात घ्या, मग हे खरं का हे खरं? ते संगीताचे सूर खरे का हा क्रांत खरा आहे? क्वचित नारी रम्या, एखादी सुंदर स्त्री कमनीय बांध्याची सगळ्यांचं लक्ष वेधून मार्केटमधून जाते, असं वाटतं आता हेच खरं आहे. पण लगेच तिला पाहता पाहता तो त्याच मार्केटमध्ये 90 वर्षाची म्हातारी काठी टेकत टेकत सुद्धा चाललेली. मला सांगा, हे खरं? न जाने संसार किम अमृतमय किम विषमय. हा संसार अमृतमय आहे का विषमय आहे काही कळत नाही. म्हणून संत जे आहेत तुम्हाला जाग करण्याकरता हे कार्य करतात. आता जागा रे बाईनो, जगजोगी जगजोगी जाग करण्याकरता त्यांचं जीवन आहे. आपल्याला आपण झोपलेलो आहोत. अज्ञानाची निदा विश्व स्वप्नाचा हा धांदा भोगित होता बदबद अनादि जो अनादि कालापासून अमृत हे मुखे स्रवत जे तुकोबाराय काय सांगू, दुसऱ्याच्या सुखातच संत सुखी होतात, आपण दुसऱ्याच्या सुखात दुःखी होतो. हा फरक आहे. संत दुसऱ्याच्या सुखामध्ये सुखी होतात, दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी होतात. हा संतांचा स्वभाव आहे. अमृत हे मुखे स्रवत असे, त्यांच्या वाणीतून कधी अमंगल वाणी निघणार नाही. कुणाला असा शाप वगैरे देण्याचा ते कधी प्रयत्न करणार नाही. भगवान बाबा लहान मुली
चिकलठाणा. साई प्राथमिक शाळा चिकलठाणा, आपण कृपया व्यासपीठावरती यायचंय. श्रोत्यांनी कृपया स्वीकारत असताना त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायचे. याच्यानंतर नूतन प्राथमिक शाळा चिकलठाणा. थांबा बाबा, मी तुम्हाला बोलतो. याच्यानंतर मुरमा फाटा पाचोडा. त्याच्यानंतर लाईट डेकोरेशन यांनी या आनंद उत्सवामध्ये अन्नदान, मंडप या सर्व गोष्टीमध्ये आपण आणि प्रांगणाचे मोठे योगदान आहे. दादा दोसा म्हणून यांचा प्रसिद्ध आहे आपल्या छत्रपती संभाजी.
भगवान बाबा
बाबा की जय. जोरात टाळ्या वाजवा. यानंतर किसन मोकासरे आचारी, आपण कृपया व्यासपीठावरती यायचंय. विनेकरी श्री हब केंद्रे महाराज यांचं पण स्वागत करायचं आहे. विनेकरी गडाच्या संस्कृतीप्रमाणे ते कुठल्याही कीर्तनाचे पैसे घेत नाहीत आणि चांगल्या प्रतीचे कीर्तन करतात.
बोरेश्वर संस्थानाच्या वतीने हरिओम बाबा नाही, ओके ठीक आहे, या नक्कीच घ्या, पण कोणीही प्रसाद शिल्लक ठेवणार नाही. टाळकरी मंडळांनी प्रसादासाठी व्यासपीठावरती बसलं तर चालेल. आपण कृपया व्यासपीठ.
विचारू चला महाराज, आज तुम्ही आज तुमचं कीर्तन झालंय भगवान बाबाच्या जयंतीनिमित्त, काय सांगाल त्याबद्दल?
ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांची आज 129वी ही जयंती आहे. या जयंती निमित्तानं सर्व महाराष्ट्रभर भारत देशामध्ये जिथे जिथे बाबांचे अनुयायी आहेत, भक्त मंडळी आहेत, तिथे तिथे मोठे मोठे सप्ताहाचे आयोजन कार्यक्रम होतात. आणि या बाबांच्या जयंती निमित्ताचं या ठिकाणी या योगानं आज सेवन हिल संभाजीनगर स्थित सेवन हिल भगवान बाबांचं हे संस्थान, या संस्थांच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी आज 129वा बाबांचा जयंती उत्सव सर्व संभाजीनगर पंचक्रोशी परिसर, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, अधिकारी पदाधिकारी, माता भगिनी, सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या सानिध्यामध्ये बाबांच्या प्रतिमेचं मिरवणूक काढून या कीर्तनाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे इथे होत असते.
आज काही सत्कार पण झाले, तर सत्काराचं औचित्य काय होतं?
ज्यांचं योगदान आपल्या या कार्यक्रमाला असतं किंवा वर्षभर भगवानगडाला भगवानगड संबंधानं असणारं हे आपलं केंद्र भगवान बाबांचं, इथे सुद्धा ज्यांनी आर्थिक योगदान ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे, भजनी मंडळी आहेत किंवा आर्थिक सहयोग ज्यांनी ज्यांनी केलेला आहे आणि ज्यांनी यश मिळवलेलं आहे ज्या ज्या क्षेत्रामध्ये, त्यांना या ठिकाणी पुरस्कार, <clears throat> त्यांचं अभिनंदन म्हणून त्यांचा उत्साह वाढवावा म्हणून या ठिकाणी भगवान बाबाची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे.
किती लोकांचा महाप्रसाद बनवला आज?
आज हा 3000 लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी तयार झालेला आहे.
कुठून कुठून भाविक आलेले आहेत?
लांबून दुरून एकच जळगाव आहे, बुलढाणा आहे, भालगाव आहे, पुन्हा जळगाव आहे, जागदरी आहे, डोणगाव आहे, लांबून दुरून मंडळी सर्व पंचक्रोशीतून लोक दुरून दुरून या ठिकाणी आलेली आहेत या कार्यक्रमाकरता.
येदोळगाव आहे, डोणगाव आहे, पंचक्रोशीतील लोक, आडगाव, बाळापूर.
दरवर्षी कार्यक्रम होत असतो.
हा दरवर्षी याच उत्साहाने.
महाराज, या निमित्ताने भगवान बाबा भक्तांना काय आव्हान करणार?
भगवान बाबा हे एक अलौकिक व्यक्तिमत्व, संतत्व त्यांच्यामध्ये दिसून येत आहे. मी आता कीर्तनामध्ये सांगितलं की अंधश्रद्धा निर्मूलन, ज्या देवाच्या समोर बोकडं कापली जात होती, राहल्या कापला जात होता, ती पशुहत्या त्यांनी बंद केली. गावोगावी जाऊन या धर्माचा प्रचार, नीतिमत्तेचा, अनेक परमार्थातल्या साधनांचा प्रचार करण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी गावोगावी जाऊन प्रचार केलेला आहे. म्हणजे आंध्रा आहे, कर्नाटक आहे, तिथपर्यंत जात, राजस्थान आहे, जिथं जिथे भाविक भक्तवर्ग त्यांचा आहे तिथे जाऊन त्यांनी या धर्माचा प्रचार केलेला आहे, अंधश्रद्धा निर्मूलन केलेलं आहे. आणि पुन्हा <clears throat> एक एकर विका, एकर विका पण मुलांना शिकवा असा त्यांचा घोष होता, घोषवाक्य त्यांचं होतं. आणि आज 147 ते 48, मी कमी बोलतोय, आज या समाजामध्ये क्लास 1 अधिकारी आहेत.
धन्यवाद.